आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
चोरीला गेले 3 लाख, सापडले 2.5 कोटी, भानगडीचा उलगडा पोलिसांनी अखेर केला. 2.5 कोटी रुपयांची रक्कम माझीच असल्याची अनिल कोडग यांची कबुली. उमदी तालुका जत येथे विजापूर येथे कामानिमित्त जात असताना मोरबगी गावच्या अलीकडे पुलावर एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार अनिल अशोक कोडग यांच्या गाडीच्या आडवी मारून त्या गाडीतून 4 अनोळखी व्यक्तींनी उतरून अनिल कोडग यांना काठीने मारहाण करून जखमी केले होते. अनिल कोडग यांच्याकडे असलेली रोख रक्कम, सोन्याची अंगठी, मोबाईल व त्यांची गाडी असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लुटलेला होता. या प्रकरणी सांगली पोलिसांनी उमदी व परिसरातील 7 संशयितांना अटक केली होती. या प्रकरणात 3 लाख रुपयांची रक्कम लुटण्याची फिर्याद देण्यात आलेली होती. प्रत्यक्षात मात्र 2.5 कोटी रुपयांची रक्कम पोलिसांना मिळून आली होती. ती रक्कम अनिल कोडग यांचीच असल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले आहे असे समजते. उमदी भागात एक सराफ व्यावसायिकाला त्याच परिसरातील तरुणांनी लुटलेले होते. अनिल कोडग या सराफाला त्यांच्या दुकानातून यापूर्वी कामाला असलेला व त्यांच्या ड्रायव्हरचा मुलगा साई जाधव याला सर्व माहिती होती. अनिल कोडग हे आपल्या कारमधून मोठी रक्कम घेऊन जाणार आहेत असे समजल्यानंतर 7 जणांच्या टोळीने त्यांना मारहाण करून रक्कम व सोने लुटलेली होती. या प्रकरणी पोलिसांनी रवी सणदी, अजय सणदी, चेतन पवार, लालासाहेब होनवाड, आदिलशाह अत्तार, सुमित माने, मास्टरमाइंड साई जाधव यांना सांगली पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. police तपास करीत असताना पोलिसांच्याकडे फिर्यादीने 3 लाख रुपये व सोने, मोबाईल, गाडी चोरीला गेले असल्याचे पोलिसांना सांगितले होते. पोलिसांनी तपास केल्यानंतर मात्र आरोपींकडे 2.5 कोटी रुपयांची मोठी रक्कम मिळालेली होती. इतकी मोठी रक्कम आरोपींकडे आली कशी याची चौकशी केली असता सदरची रक्कम अनिल कोडग यांचीच असल्याचे आरोपींनी कबूल केलेले होते. पोलिसांनी याबाबत सराफ व्यावसायिक अनिल कोडग यांच्याकडे देखील चौकशी केली असता त्यांनी देखील सदरची रक्कम आपलीच असल्याचे पोलिसांना सांगितलेले आहे. आयकर विभागाने सराफ व्यावसायिक अनिल कोडग यांच्याकडे याबाबत सविस्तर माहिती मागवली असल्याचे समजून येत आहे. फिर्याद दिली 3 लाखाची, सापडली रक्कम 2.5 कोटीची. या प्रकरणाचा तपास सांगली जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय police अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली उमदी police ठाण्याचे police निरीक्षक, सहाय्यक police निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.